स्त्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ दारासमोर येऊन उन कोणी उन्हाळ्यात पाणी मागत असेल तर हातातील काम बाजूला ठेवून पाणी द्यावे कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस मुक्या जनावरास पाणी देणे अथवा पाजणे भाग्याचे मानले जाते रस्त्यावर वृद्ध अंध अपंग आजारी व्यक्तीला मदत हवी असेल तर ती जरूर करावी यासारखे पुण्य कमावण्याची संधी नाही महिलांनी झाडू व्यवस्थित आडवा ठेवावा उभा ठेवू नये झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे त्याचा मान ठेवला पाहिजे मान राखला पाहिजे एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लक्ष्मी वास करते म्हणून कुटुंब विभक्त होऊ देऊ नका आई वडील साक्षात देवाची रूपे आहेत त्यांना नेहमीच वंदन करा संध्याकाळी घरातून या तीन वस्तू कोणालाही देऊ नका मीठ पैसे आणि झाडू या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो म्हणून तिला घरातून बाहेर जाऊन देऊ नका मीठ सांडल्यावर त्यावर पाय पडू नये ते नीट गोळा करून पाण्यात टाकावे आपल्या घरातील शिळे अन्न कुत्र्याला किंवा मुक्या जनावरांना दिल्यास पुण्य आपल्या पदरात पडते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो धन्यवाद